म्हणजे गुड फिलिंग किंवा पॉझिटिव्हली. मला जर एखादं वाक्य ठेवायचं आहे की हे इथे ठेवू नकोस, पण मी तेच वाक्य असं बोलली, आपण हे तिकडे ठेवायचं का? So which sounds better? Assertiveness.
Second.
Okay, simple conflict resolution. त्या दोघांचे वाद झालेत, मी जाऊन नाही नाही तूच असं केलं, नाही नाही तूच असं केलं, असं करू का, जाऊ दे, ठीक आहे, आपण नंतर बघूया काय झालं, पण आता जे काय मिस्टेक झाली ती रेक्टिफाय करून पुढे जाऊया. सो कॉन्फ्लिक्ट रेझोल्युशन. एम्पथी, नीट वागणे, हँडशेकच एम्पथी आहे. पेशंटला येताना त्याला जर तुम्ही हात धरून आणला किंवा second is you bring him on the O T table आणि झोपवून टाकलं, कसं वाटेल त्या पेशंटला? आणि तेच तुम्ही, का रे दादा तुम्ही कसे आहात, मावशी तुम्हाला बरं वाटलं का, काल रात्री झोप लागली का? सिम्पल क्वेश्चन. एन्झायटी असतेच प्रत्येकाला. So simple question is empathy, depersonalization. माझा काहीच रोल नाही आहे, I am here for you, I am doing my work every day. मग आपल्याला ती सवय पेशंटला आणायचं, इथे झोपवायचं, किंवा आयसीयूत पण तुम्ही काम करता, but for patient it is first time. आपण तिकडे झोपून विचार करा कसं वाटेल, थंडगार ते एसी, त्याच्यात ते ओपन असतात, कोणता ऑपरेटचा पार्ट आहे, कोणती साईड आहे, we don't know. So depersonalization, taking responsibility. मला ट्रॉली बनवायला लावली आहे किंवा मला स्टरलायझेशनचं युनिट दिलेलं आहे, I have to be true. मला उशीर झाला, मी काल झोपलोच नाही म्हणून मी शॉर्टकट मारून अनस्टराईल देईल का?
नाही.
Taking responsibility and of course very very important is sense of humour. बरोबर आहे ना? नाही तर तेच डेली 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 करण्यात काही पॉईंट नाही. So now coming to the topic, communication skills with the surgeon, with the anesthesiologist, with the patient and the relatives, and with fellow colleagues. Underline this topic. जरूर आहे का आपल्याला? प्रत्येकाला वाटतं मला तर सगळंच येतं. But why are we studying this particular topic? Because in in view of good patient or in view of patient safety, what where we cannot go wrong at all is wrong patient. चालेल का? हा हर्नियाला होता, तिकडचे पेशंट दुसऱ्या काहीतरी सर्जरीला, हायड्रोसिल जरी असेल.